City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार काँग्रेस व शिवसेना मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार चव्हाण सतीश भानदास यांच्या सभेला उत्कृष्ट प्रतिसाद. वाजुळ एमआयडीसी गंगापूर विधानसभा निवडणूक प्रचारार्थ कमळापूर येथे सभेचे नियोजन केले होते. त्यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार बोलत असताना मराठा, मुस्लिम, धनगर व इतर समाजाच्या आरक्षण मागण्याकरिता विधिमंडळात आवाज उठवणार, तरुणांना स्थानिक कंपनीमध्ये रोजगार मिळवून देणार, शेतीसाठी दिवसा व नियमित हीच पाट पुरवठा, महिलांना रोजगार प्रशिक्षण देणार असे आश्वासन दिले. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी राजेश केंधळे.
आणि आमचे पूर्ण एरियामध्ये खूप प्लॉटिंगचा एरिया वाढलेला आहे. उद्या असं नका हो की मूळ गावातच करता येईल, आम्हाला गटात करता नाही येणार. ते आमदार साहेब तेच उत्तर आपल्याला देतात, त्याच्यामुळे आपल्या गावामध्ये निधी येत नाही. एवढाच आम्हाला तुम्ही शब्द द्या. भाऊ थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. या.
अळवणे, दिलीपराव बनकर, सुभाषजी सोनवणे, जोगेश्वरीचे सरपंच रमेशजी आरगडे, अमोलराव लोकरे, विठ्ठलरावजी कोळेकर, सिराजजी पठाण, उपस्थित बालचंद नाना, आमच्या माजी जिल्हा परिषद सदस्य पुष्पाताई जाधव, मनोहरराव गवई, सिराज पठाण, मोईन शेख, उपस्थित तौफिक पठाण, रफिक पठाण, आमचे मित्र उपस्थित प्रवीण अप्पा नितनवरे, भारतांना गरड, अलीम अलीम सय्यद, बाबासाहेब बटुळे, मुसा शेख, निगरान पठाण, शंकर वर्दे, सुरेश फिरोज पठाण, उपस्थित अनिस शेख, गोडबोलेताई, मेहरबानताई, मेहवालताई, गिरीमावशी, समाधान वाघमारे, उपस्थित लक्ष्मणराव गवळी, उपस्थित मुराद पठाण, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, या भागातील सर्व नागरिक आणि प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित असताना ज्यांसोबत अमोलजी, मला वाटतं ही विजयाची सभा असं वाटतं या कमळापूरच्या मानाने. बरोबर, मला बऱ्याच सभा मी या दहा पंधरा दिवस तो कमळापूरमध्ये मला वाटलं होतं तिला पण माहिती आहे मला आमदार केलं तुमचं काही खरं नाही, आपल्या आईचं काही खरं नाही. बऱ्याच मोठ्या संख्येने आपण उपस्थित आहात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो.
प्रचंड मोठ्या संख्येने हा जनसमुदाय उपस्थित आहे. खरं तर पंधरा वर्ष प्रशांत बंब नावाच्या अगडबंब, ज्याचा बंब आपल्याला तेवीस तारखेला विझवायचा आहे, अशा माणसानं तुम्हाला दिली, आपली मताची पोळी भाजून घेतली, निवडून गेले. निवडून गेल्यानंतर पाच वर्ष फिरकले. किती वेळा आले अमोलजी सांगा बरं? प्रशांत बंबनं किती जणांनी बघितलं? हात वर करा बरं. फोटोमध्ये नाही. म्हणजे मला सांगा, ते फक्त पाम्पलेट बोर्डवर दिसतात, बरोबर आहे? काही असू द्या, काही असू द्या, मागच्या पंधरा वर्षामध्ये हा एकमेव बालचंद नाना हा एकमेव मतदारसंघ फक्त आश्वासनावर मतं देतो. पण मी आश्वासनं दिले नाहीत अमोलजी, मी कामं करून दिलेत. या भागात बऱ्याच कामांचा मला योग आला. आता हे काय डिटेल नाही सांगता येणार मला. पुलाचं काम होतं मोहितभाई, खरं सांगू का, ते काम मी केलं ना, ते त्या महिला आल्या म्हणून मोहितभाई का तो नाही केलं. हा राईट राईट राईट, तिथं आहे. मी तुम्हाला धन्यवाद यासाठी देतो, काम झाल्यावर कोणीच भेटत नाही मला, पण तुम्ही आज काम झाल्यावर पण भेटले मला. म्हणजे महिला आल्या माझ्यासमोर, मला लाज वाटली, ज्याला आपण आफ्रिकेत काय जंगलात आहे कुठं, खरंच लक्ष्मण भाऊ. आणि ते ग्लोबल नाही, ती खडवळ सिटी आहे सगळी. काय जे ग्लोबल काय कुडक्यावर चिखल आहे गल्लीमध्ये. मी तीनदा गेलो तिथं.
भाऊ, तुम्ही आता त्याला ग्लोबल करून द्या मग.
करा आधी,
करून द्या त्याला.
त्याशिवाय तुम्ही ग्लोबल होऊच शकत. बऱ्याच कामाचा उल्लेख इथं करण्यात आला. काही सिमेंट रस्ते केले, काही प्रमाणात मी असा दावा करत नाही सगळे कामं मी केले, पण निश्चितच यापुढील काळामध्ये या कमळापूर असेल, जोगेश्वरी असेल, खरं तर जोगेश्वरी सारखी एवढी मोठी वसाहत आहे, मला आश्चर्य वाटलं. एक दिवशी मी सुरेश नानांनी तिकडे रामरायून इकडे आणलं मला, मला वाटलं कुठं औरंगाबादचा एक पार्ट आहे काय वाटत होतं. पण जेव्हा त्या कॉलनीमध्ये मी फिरलो, बसा खाली, कॉलनीमध्ये फिरलो तेव्हा मला वाटलं कुठं खेड्यात आलो, पण एवढे मोठे रस्ते म्हणजे खांब आहेत पण लाईट नाही, हे पहिलं दिसलं मला.